नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
घोराड उबाळी येथे शिवसेना शिंदे गटतर्फे स्टार बसचे उद्घाटन. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर येथे दिनांक मे चौदा रोजी बसचे उद्घाटन करण्यात आले. स्टार बसचे उद्घाटन शिवसेना नागपूर जिल्हाप्रमुख विनोद सातंगे यांच्या हस्ते करण्यात आले. कळमेश्वर या बस शिवसेना शिंदे गट तर्फे चालू करण्यात आले. तर तसेच आता कळमेश्वर ते घोराड आणि उबाळी कळमेश्वर शिवसेना शिंदे गट तर्फे स्टार बस सेवा चालू करण्यात आली. तिथे उपस्थित असलेले शिवसेना तालुका प्रमुख कळमेश्वर बिरजू रघुवंशी, युवासेना तालुका प्रमुख राजा धार्मिक, युवासेना शहर प्रमुख कळमेश्वर स्वप्नील भुसारी, सतीश चालखोर, प्रकाश ठाकूर, साहेबराव गंधारे, राहुल चुनारकर, मंगेश गोतमारे, विक्की केळवडे, अर्जुन सिंग राजपूत, देवा ठाकरे, शुभम ठाकूर, मुकुल मोरे व सर्व पदाधिकारी आणि गावकरी नागरिक उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.